महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास जाणून घेताना आम्ही सावळजपासून काही किलोमीटरावर अंतर असणाऱ्या पेड गावी आलेलो आहे आणि पेडजवळ मोराळे नावाचं गाव आहे. नाना रामचंद्र पाटील हे बाबाजी साठे यांचे गुरु होते. बाबाजी साठे म्हणजे मराठी तमाशातले पहिले आद्य कलावंत, तमाशा लोकनाट्य तमाशाचे कर्ते आणि त्यांची परंपरा चालवणारे रामहरी भाट इथं बसलेले आहेत. आणि नाना रामचंद्र पाटील यांचे वारसदार त्यांच्या घरातले बबन पाटील त्यांच्या माळ्यात आलोय. बाहेर सुंदर पाऊस पडतोय आणि अशा वेळेला आपण सुगंध कांबळे यांचे चिरंजीव आपल्याला पिंटू कांबळे इथं समोर आहेत. बापू, आपण चर्चा मगापासून करतोय आणि विशेष आपण एका गोष्टीचा उल्लेख इथं केला की महाराष्ट्र राज्यातल्या सध्याच्या राज्य मंत्रिमंडळातले अत्यंत सुरेश खाडे साहेब यांचा मळा इथं आहे आणि त्यांच्या आईवरती आईसुद्धा इथं राहतात आणि आपण खूप या ठिकाणी या मळ्यामध्ये जवळ आलोय. तर पिंटू आणि या ठिकाणी बापू रामहरी भाट आणि या ठिकाणी बबन पाटील यांच्या सहवासात. बापू, मला सांगा, तुम्ही काहीतरी सुरेश खाडे यांच्या कुटुंबावरती त्यांच्या आईवरती काहीतरी कवित्व केलंय म्हणे.
हा, दगडू तायपा खाडे हे दत्तू अण्णाचे, अशोक खाड्याचे आणि सुरेश खाड्यांचे वडील, त्यांच्या घराण्याची जीवन परंपराच मी लिहून काढली.
हा हा हो
अशी सहा गीतं लिहिली आणि त्यात एक सहावं गीत त्यांच्या आईच्या जीवनावर त्यांनी कसं म्हणजे हलात दिवस काढलं ते एक गीत लिहिलेलं आहे माझ्या मित्राचं.
हा हो म्हणजे तुम्ही सहा गीतं लिहिलीत एकूण, सहा रचना केलेत त्यांच्या कुटुंबावर, त्यापैकी आईवर एक सहावं गीत केलंय, बरोबर.
होय. हां, कुटुंब. हां
आणि तुम्ही रचलंय आणि तुमचे कलावंत मित्र जे होते सुगंध कांबळे यांचे चिरंजीव पिंटू कांबळे बसले, त्यांनी ते गायलंय, ते सुद्धा एक चांगले कलावंत आहेत.
हां, जाईल. हां हां.
हा काय मग सांगा पुढं काय.
आता पिंटू गायल ते पद.
हा, पिंटू गातायत ते.
बोला.
हा
आता ते पद दत्तू अण्णांच्या आईचं, तिच्या जीवनात घडलेली थोडंसं जे काय म्हणजे प्रसंग, त्या प्रसंगावर गाणं माझ्या मित्राचा मुलगा पिंटू कांबळे तो गायल.
हो हो हा ठीक
त्यावेळेस आमच्या वडिलांचे मित्र रामहरी भाट पेडकर यांनी ज्यावेळेस मला शब्द दिला की ब पिंटू, आपण दत्तू घरातले त्यांच्या कुटुंबाविषयी जे त्यांनी लहानपणापासून जे त्यांच्या आईवरचं जे काय त्यांच्या आयुष्यातला जो प्रसंग होता दत्त
हा हा दत्तू अण्णा म्हणजे सुरेश खाडे साहेब यांचे
जे
दत्तू हां
बंधू, मोठे बंधू असा उल्लेख करा.
हां.
हा
म्हणजे सुरेश भाऊंच्या आईंच्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आलं त्या कष्टाला अनुसरून बापूने एक गीत लिहिलंय.
हम्म
ते गीत मी तुमच्या समोर सादर करतोय.
हो.
माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला. आसवांचा कासरा तट दिशी तुटला, आधारच संपला, आधारच संपला, आधारच संपला, आधारच संपला. माझ्या काळजाचा पाळणाच केला, पाळणाच केला. उने सुने माझ्या प्रपंचात भारी, उने सुने माझ्या प्रपंचात भारी, मीठ भाकरी खरडा चारी, मीठ भाकरी खरडा चारी. माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला. हंबरती वासरे मुखी चारा, हंबरती वासरे मुखी चारा, एकटीचा हा जिव्हाळा साराच न्यारा, एकटीचा हा जिव्हाळा साराच न्यारा. माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला. भोग प्रारब्धाचा कसा सांगू मी जगाला, भोग प्रारब्धाचा कसा सांगू मी जिव्हाळा, माझ्या लेकरांचा आधारच संपला, माझ्या लेकरांचा आधारच संपला. माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला. आसवांचा कासरा तट दिशी तुटला, आधारच संपला, आधारच संपला, आधारच संपला, आधारच संपला, माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला, माझ्या काळजाचा पाळणाच केला.
खूप सुंदर. अ, पिंटू कांबळे, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सुरेश खाडे साहेब, त्यांचे बंधू दत्तू अण्णा आणि त्यांची आई, आलं लक्षात, या सर्व कुटुंबाच्या वरती जी बापूंनी रचना केलेली आहे सहा गीतामधून, त्याच्यापैकी एक गीत तुम्ही सादर छानपैकी केलेलं आहे. कसं काय तुम्हाला बापूंनी काय आणि कसं काय रचना केली, गायलं कसं काय तुम्ही?
बापू माझ्याकडे दत्तू अण्णांच्या विषयी सांगायसाठी सावळजला आले होते आणि बापूंचं आयुष्य ज्या मळ्यामध्ये गेलं आमच्या, त्या आंब्याच्या झाडाखाली आम्ही दोघं जण बसलो होतो आणि त्याच वेळी बापूंना सुचलं की आपणाला त्यांच्या आईच्या विषयी काहीतरी लिहायचं आहे म्हणून, सुरेश खाडे साहेबांच्या आईविषयी लिहायचं आहे म्हणून त्यावेळी सुचलं.
हां. हम्म. हम्म. सुरेश खाडे साहेबांच्या.
आणि अक्षरशः मी <clears throat> मळ्यामध्ये ज्यावेळेस बसलेलो त्यावेळी पेटी घेऊन मी वाजवतच बसलेलो तिथं.
हम्म.
ही चाल मी स्वतः लावलेली आहे, बापूंनी फक्त शब्द रचना दिली आणि त्या शब्दाला अंतकरणापासून जर समजा ते गायचं झालं तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा राग असावा म्हणतात, ते अंतकरणाला भिडल असं मी हे दुःखी स्वर घेऊन त्यावेळेस मी स्वतः चालबद्ध करून हे गीत त्यावेळेस म्हणलो मी.
हो, म्हणजे आता ती किती गीतं अशी तुम्ही रचले गायत आहे त्यांची, काय एकच आहे एवढं
बापूंनी लिहिलेल्याच्या पैकी हे पहिलेच गीत मी स्वतः चालवून पहिलेच म्हणलेलं आहे.
बसवलेलं आहे?
हां.
बापू, तुम्हाला पिंटू कांबळेंना ते द्यावंसं वाटलं आणि विशेषतः सुरेश खाडे तुमचे लहानपणीचे मित्र, इथं बबन पाटील बसलेले आहेत, ते तुम्ही सगळे एकत्रित होता काही दिवस किंवा त्यांचे तुम्हाला ओळखतात चांगलं, तर ही त्यांच्यावर रचना का करायची वाटली त्यांच्या कुटुंबावर?
त्यांचं म्हणजे असं, दत्तू हे माझ्या थोरल्या भावाचे मित्र आणि दत्तू माझं फार जवळीक होतं.
हो.
दत्तू नेहमी मला मार्गदर्शन करायचे, वाईट माणसात बसत जाऊ नको, चांगल्या माणसात बसत जा असं म्हणायचे.
हम्म.
आणि ज्या दिवशी ते वारले त्या दिवशीपासून माझ्या मनात होतं की ह्या घराण्यावर काहीतरी लिहायचं.
कधी वारले ते? एक चार पाच वर्षापूर्वी असं. हा,
पाचवी पाचवी पंच पंचम
बर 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 हां.
पुण्यतिथी आहे. मग त्यांचं ते मृत्यूचं गाणं आहे ते मी लिहिलेलं आहे, ते म्हणूनच धावतो.
बबन पाटील साहेब, तुम्ही एक शाहीर भाग होणारे सगळ्यात, तर साधारणपणे तुम्ही म्हणायचं नाही आहे, पण मला सांगा हे सगळं हे ह्या शाहिरांच्या विषयी हे आता म्हटले, काय वाटतं याच्याविषयी?
अहो, हे ब- पारंपरिक शाहीर आहेत आणि ह्यासनी पहिल्यापासून ह्यांचं हे
हा. आज कलावंत दोन घरी आले तुमच्या, आम्ही मळ्यात तुमच्या आलेलो आहे.
कला. होय होय.
ह्याने आता कसं म्हटलं तुमच्या शेजाऱ्यांच्या, तुम्ही त्या माऊलीविषयी मगाशी उल्लेख केला, हा, दत्तू अण्णांना तुम्ही पडलेले पैसे दिले आणि त्यांचे प्रामाणिकपणा दाखवला आणि त्यांच्या आईला तुमच्या आईनं भाकरी बांधून दिली.
होय होय. होय होय. होय होय. होय होय.
मग हे तुम्ही सांगताय शेजाऱ्याचं कौतुक म्हणून म्हणते त्यांचे गाणं कसं वाटलं?
होय होय होय. गाणं सुंदर आहे, सुंदर.
हा, आणि त्यांच्या आईविषयी खूप सुंदर गायले ना.
होय होय.
हा हा हा, ठीक आहे, खूप सुंदर बापू.